लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
पत्रकार एकजुटीचा. शासन लावावं की ज्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही पत्रकारावर हल्ला करण्यास धाडस होणार नाही, या पद्धतीने कारवाई व्हावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार यामध्ये गुन्हा दाखल व्हावा.
चाललेली आहे. काल जर ते सीसीटीव्ही फुटेज बघितलं तर अक्षरशः इतकं भयंकर वाटतं ते की बाबा ज्याच्याकडे समाजात वावरत असताना मान वर करून, नजर वर करून न बघणारे आमचे प्रसाद भैया, त्यांना अक्षरशः लोळून लोळून आणि
आम्हाला तरच आमच्या पण बातम्या कोण लिहित आहे? आम्ही जर आता कोणतर म्हणते की याच्यात राजकीय राजकीय मला वाटत नाही कोण आहे, कारण आमच्या सुद्धा बातम्या लिहिणं काम.
त्यांचं सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांचं, आमच्या इथल्या पत्रकारांच्या वतीने मी जाहीर आभार मानतो, अंतःकरणाचा आभार मानतो. तुम्ही सगळेच असे सजग राहा, सावध राहा.
आज इथं चौकात येत असताना आम्हाला अभिमान वाटला नाही तर आम्हाला लाज वाटली की आजपर्यंत आम्ही चौकामध्ये आलो ते चांगले चांगल्या गोष्टीशी पाठबळ किंवा पाठीशी राहण्यासाठी आलो. अनेक वेळा प्रशासनाच्या पाठीशी सुद्धा राहण्याच्या निमित्तानं अनेक संघटना, अनेक नेते मंडळी आपापल्या परीनं ह्या चौकामध्ये येऊन तुमच्या.
ही ही गुंड आपल्याला माहित असते की आपण पोचलेलं आहे ती की राजकारणाने पोचलेली टोळे आणि या यांना पाठबळ मिळालं.
अन्य कोणाने हल्ला केला त्याची धिंड काढावी, कपडे काढून धिंड काढावी. म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये माझ्या पत्रकारावरती कुणी वाकडे.
पद्धतीने जर जाड हल्ला जर एका पत्रकारावरती होत असेल तर या तालुक्यातला, या जिल्ह्यातला नागरिक सुरक्षित आहे का? मला पत्रकारांच्या
मग कोण कसं घेतं त्याच्यावर भरोसा अवलंबून आहे. मी म्हटलं पहिल्या पेपर पहिल्या पानावर नाव आलं, उलट चांगलं झालं, वाईट असू दे पण प्रसिद्धी मिळाली. म्हणजे कुणी कसं घ्यायचं?
गुन्हेगार असतील ते कुठल्या पक्षाचे, कुठल्या नेत्याचे आणि कुणाच्या का डावे उजवे अगलतले बगलतले असतील तर त्यांची गैर करू नका, त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा.
पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही त्या आरशासमोर उभं राहून
आज या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते
पद्धतीने पत्रकारांचंही संरक्षण झालं पाहिजे, कारण पत्रकार हा समाजात असणारी जी काही त्रुटी आहे, जो दोष आहे, तो दोष पत्रकार दाखवत असतो.
सर्व राजकीय पक्षांच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकाराच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला. प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे.
सांगली जिल्ह्यातील पत्रकारावर आणि हा या प्रसाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. येणाऱ्या काळात आम्ही सर्व पत्रकार.
कोणी सांगितल्याप्रमाणे पत्रकारांनी यापुढच्या काळामध्ये गांजाच्या झाडाला पाणी घालायचं का तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं याचं आत्मपरीक्षण आपण सर्वांनी करूया. पुन्हा एक वेळा या ठिकाणी या.
प्रत्येक घटक असुरक्षित वाटतोय, म्हणून जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. आता आपण इथून पोलीस स्टेशन पर्यंत मोर्चा काढला, हे सगळे प्रश्न मिटणार आहेत असं काय नाही. मी मी काही वकील नाही, तरी सुद्धा एक दोन तीन महिन्यानंतर यांना.
S S building painting contractor. आमच्याकडे इमारतीची पेंटिंगची कामे आकर्षक करून मिळतील. Wall texture design, wallpaper design, wall tensile design. Proprietor Somnath Gopinath Shirdole. Phone number आठ दोन शून्य आठ पाच सात तीन चार सात पाच. मुक्काम पोस्ट आळसंद, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.